हो गया. आपण पाहतोय दीपाली की मुंबईमध्ये चौथा दिवस आहे सलग मुसळधार पावसाचा आणि मी सध्या उभी आहे कादंबिरी सर्कल जवळ आणि हा जो रस्ता आहे तो थेट वड्याच्या दिशेने जातोय.
तिला फ्री.
इथे जवळपास गुडघ्याभर पाणी साचलं आहे. या गुडघ्याभर पाण्यातून नागरिक प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी इथे पाण्याचा निचरा करण्याचा आणि काही कमी होण्याचं नाव घेत नाहीये, कारण का आता 9:30 वाजता भरती आहे. मात्र जर हा पाऊस असाच भरतीच्या वेळी देखील कायम राहिला तर मात्र मुंबईमध्ये ठिकठिकाणी पाणी साचण्यास आणि भरण्यास सुरुवात होईल. आता केवळ सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मात्र जर हा पाऊस असाच कायम राहिला तर मात्र मुंबईची तुंबई होईल आणि जी लाईफलाईन आहे ती देखील ठप्प होईल. आपण इथे पाहतोय की ज्या गाड्या आहेत त्या गाड्या देखील पाण्यातून आपली वाट काढतायत आणि गुडघ्याभर पाणी जे आहे ते इथे साचलेलं आहे. त्यामुळे निश्चितच नागरिकांना देखील आवाहन केलं जात आहे की तुम्ही गरज असेल तरच घराबाहेर पडा, जर गरजेचं नसेल तर घराबाहेर पडू नका, कारण का आज मुंबईला रेड अलर्ट देण्यात आला आहे. आज मुंबईतील शाळांना देखील सुट्टी देण्यात आली आहे. त्यामुळे निश्चितच आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे मुंबईकरांसाठी आजच्या दिवशी. दीपाली.
निश्चितच जुई, त्यामुळे गुडघाभर पाण्यातून त्रास सहन करावा लागतोय मुंबईकरांना. यानंतर आपण रेल्वेबद्दल अपडेट्स जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी रिजवान शेख यांच्याकडून. रिजवान, रेल्वे वाहतुकीवर पावसाचा कसा परिणाम झाला आज?
आणि सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यामध्ये पावसाची सुरुवात केलेली आहे आणि ठाण्याला विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर रेड अलर्ट हवामान विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. म्हणजे सध्या ठाणे रेल्वे स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात तुम्ही पाहिलं तर लोकांची गर्दी झालेली आहे. अर्धा तास उशिरा लोकल देखील धावत आहे. आपण जर पाहिलं तर 7:33 ची लोकल लागलेली आहे, ती आता पोहोचलेली आहे आणि लोकलमध्ये आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी देखील झालेली आहे. लोकांना कशा पद्धतीने या सतत पडत असलेल्या पावसामुळे कशा पद्धतीने त्रास होतोय आणि विशेष म्हणजे संपूर्ण ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात waterlogging देखील झालेली आहे, जागोजागी पाणी साचलेलं आहे. परंतु ठाणे महानगरपालिकेतून अद्यापर्यंत कुठलाही सोयी सुविधा या संपूर्ण ज्या ठाणे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे पाणी साचलेलं आहे त्याचा निचरा करण्याकरता आतापर्यंत एकही कर्मचारी, एकही अधिकारी आतापर्यंत ऑन फील्ड आला नाही. आणि विशेष म्हणजे रेल्वे जर आपण पाहिलं तर अनेक लोकांना या सतत पडत असलेल्या पावसामुळे रेल्वेच्या पटरीवरती देखील पाणी साचलेलं आहे. ठाणे स्टेशनवरती विशेष म्हणजे प्लॅटफॉर्म क्रमांक 6, 5 आणि 4 यावरती देखील मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केलेली आहे आणि अनेक लोकांना याचा त्रास देखील सहन केला. परंतु ज्या पद्धतीने सतत पडत असलेल्या पावसामुळे, या पावसामुळे जर असाच पाऊस पडत आहे, संध्याकाळी जर चाकरमानी आपल्या घरच्या इथे रवाना होणार, अशाच पद्धतीने फटका त्यांना बसताना दिसून येत आहे. दीपाली,
नक्कीच रिजवान, आणखी किती वेळ अशी ही परिस्थिती राहू शकते? काय प्रशासनाकडून सांगण्यात आलंय, रेल्वे प्रशासनाकडून?
आपण जर पाहिलं तर ठाणे जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, परंतु रेल्वे विभागाच्या वतीने अद्यापर्यंत कुठलीही माहिती अशी स्पष्टीकरण आतापर्यंत देण्यात आले नाही. त्यामुळे सर्व पूर्व परिस्थितीवर कदापर्यंत येणार आणि रेल्वे विशेष म्हणजे कधीपर्यंत यांच्या वेळेनुसार धावणार आहे तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच रिजवान, रेल्वेचे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.